एकाने प्रश्न विचारलाय की तुम्ही धमक्यांना घाबरत नाही का? मित्रा, धमक्या देणारे कोण असतात? ते गांडू असतात. फोनवरनं इतरांकडे चर्चा करून ते म्हणतात ना, मी बघून घेईन, ते हिजडे असतात. मर्द असतो ना मर्द, तो समोर येऊन उभा राहतो आणि ठामपणे जाब विचारतो. जर काय माझं चुकलं असेल तर समोरचा डोळ्यात डोळे घालून बोलतो आणि जाब विचारतो. हे जे धमक्या देणारे जे आहेत ना, बघून घेऊ, करू वगैरे, हे गांडू आहेत, हे हिजडे आहेत आणि त्यांना घाबरायचं नसतं. जे आपलं अख्खं आयुष्य हे घाबरण्यात गेलंय. म्हणजे आम्ही रोज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो. शिवाजी महाराज घरातून बाहेर पडताना ते मृत्यूला कवटाळायलाच जायचे. इथे त्याला मारेन, इथे तो आपल्याला मारेन. म्हणजे एक एक प्रसंग आठवा, शाहिस्ता खान, अफजल खान, हे सगळ्या गोष्टी तुम्ही आठवा, तुमच्या लक्षात येईल. छत्रपती शिवाजी महाराज कधी घाबरले नाहीत. आणि त्यांचा वारसा सांगणारे आपण जर या चोरा चिलटांना, अत्याचारी भ्रष्टाचार्यांना, या ढोंगी लोकांना आपण जर घाबरायला लागलो आणि त्यांना घाबरून जर आपण बोलायचं बंद केलं तर आपण हिजडे आहोत, आपण षंढ आहोत. आणि म्हणून आपल्याला मर्दुमकी गाजवता आली पाहिजे. आम्ही नेहमी संविधानाचं नाव घेतो. संविधानामध्ये बोलण्याचा, लिहिण्याचा तुम्हाला अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारांचा तुम्ही जर योग्य प्रमाणे वापर केला तर तुम्हाला घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. हे लोक तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. तर ते कायदे हे खूप बलवान आहेत. जे एखाद्या गुन्हेगाराने जर गुन्हा केला तर पूर्वी असायचं त्यांना पाठीशी घातलायचं किंवा ते सुटले जायचे. आता तो प्रकार होत नाही. आता भल्या भल्यांच्या नांग्या ठेचल्या जातात. म्हणजे मी जेव्हा पत्रकारितेला सुरुवात केली तेव्हा भल्या भल्या गँगस्टरना मी नडलोय. म्हणजे पेपर माझे वाचा, तेव्हाचे पेपर आजही उपलब्ध आहेत किंवा त्या काळातल्या लोकांना विचारा की कुठल्याही मोठ्या गँगस्टरना आम्ही घाबरलो नाही. म्हणजे पूर्ण त्यांना नागडं केल्याशिवाय सोडलेलं नाही. चुकला चुकला, तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही पत्रकारितेप्रमाणेच पत्रकारिता केली पाहिजे. इथे कुठलेही नियम नाहीत, पण संकेत आहेत. ते संकेत तुम्ही पाळून तुम्ही जर पत्रकारिता केली तर कुठलाही गँगस्टर, कुठलाही गुंड, कुठलाही दरोडेखोर तुमचं काहीही वाकडं करू शकत नाही. तुम्ही ज्या दिवशी चुकाल त्या दिवशी ही सगळी लोक एकत्र येऊन तुमचा कार्यक्रम करतील. मी गेली पस्तीस वर्ष पत्रकारिता करतोय, पस्तीस वर्ष या क्षणाची ही लोक वाट बघतायत. हा कधी चुकतो आणि याला कधी आम्ही संपवतो.
आपण जर चूक केली नाही ना तर आपण कुणालाही घाबरायचं कारण नाही. आणि माझा एक नियम आहे, मी कोणाच्याही पायाला पाय लावत नाही आणि जर कोणी पाय लावला तर त्याला कधीही सोडत नाही आणि त्यासाठी कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी ती मी मोजतो.